राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण. राज्यातल्या शंकरबाबा पापळकर, होरमुसजी एन कामा यांचा गौरव. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीच्या प्रचारानं घेतला वेग. पंतप्रधानांनी सर्वांना सोबत घेत विकासाचं राजकारण केल्याची भाजपा अध्यक्ष JP Nadda यांची ग्वाही. विरोधी पक्षाकडूनही जोरदार प्रचार सुरू. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांचा भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईच्या मुद्द्यावरून साधला केंद्र सरकारवर निशाणा. भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री यांच्या अहमदनगरमध्ये प्रचारसभा. काँग्रेस पक्षाकडे नेता, नियत आणि नीती नसल्याची फडणवीस यांनी केली टीका. राज्यातल्या प्रादेशिक पक्षांचं सरसकट विलिनीकरण होणार नाही, शरद पवार यांची स्पष्टोक्ती. पक्ष विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून महायुतीचे नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शरद पवारांवर टीका. पवारांनी हार मानली का, असा केला सवाल. IPL cricket स्पर्धेत पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात आज धरमशाला इथं सामना. आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागात अवकाळी पावसाची हजेरी. उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना मिळाला दिलासा.